जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली कारणे दाखवा नोटीस. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. कार्यालयीन वेळेत उपस्थित न राहणे, कामासाठी येणाऱ्या नागरिकांना वेळ न देणे अशा मोठ्या तक्रारी त्यांच्याकडे लेखी व तोंडी आल्या होत्या. 7 दिवसाच्या आत खुलासा करण्याचे आदेश दिलेले आहेत. जत तालुक्यातील स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. त्याची गंभीरतेने दखल घेऊन ही नोटीस देण्यात आली होती. गटविकास अधिकारी लोकरे यांचे त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर प्रशासकीय नियंत्रण नसल्याचे निदर्शनास येत आहे. महत्त्वाच्या पदावर काम करताना समन्वय दिसून येत नाही. प्रधानमंत्री आवास योजना आणि घरकुल योजनेच्या कामामध्ये समाधानकारक स्थिती नाही, असेही नोटीसमध्ये म्हटले आहे. मुदतीमध्ये खुलासा सादर न केल्यास अथवा खुलासा समाधानकारक नसल्यास नियमानुसार प्रशासकीय कारवाई केली जाईल, असा आदेशात म्हटले आहे. आनंद लोकरे यांनी गटविकास अधिकारी म्हणून जत पंचायत समितीचा पदभार घेतल्यापासून ते 8 दिवसातून कधीतरी एकदा वेळेवर येतात. अनेक वेळा ते आपल्या दालनामध्ये नसतात, दालन बंद असते. तसेच मंगळवेढ्यामध्ये बसून अनेक वेळा त्यांनी व्हीसी केल्याचा प्रकारही उघडकीस आलेला आहे. त्यामुळे जत तालुक्यातील अनेक नागरिकांच्या तक्रारी त्यांच्या विरोधात आहेत. याची गंभीरतेने दखल घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी त्यांना कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.